सर्वांना नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण कायद्यातील नवीन तरतूद तसेच फौजदारी कायद्यामध्ये नवीन कुठले कलम आलेले आहे त्याबाबत आणखीन आज एक नवीन कलम पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम एकशे तेरा बी एन एस म्हणजेच की भारतीय न्याय संहिता. तर भारतीय न्याय संहितेमध्ये कलम एकशे तेरा हे टेररिस्ट ॲक्ट म्हणजेच की दहशतवादी कृत्य म्हणजे काय याबाबत हे कलम आलेले आहे. यापूर्वी भारतीय दंडविधानमध्ये म्हणजेच की I P सीमध्ये दहशतवादाविरुद्ध कुठलंही कलम सांगितलेले नव्हतं किंवा दहशतवादी कृत्याविरुद्ध कुठलेही कलम किंवा त्याबाबत शिक्षा सांगितलेली नव्हती. तर विद्यार्थी मित्रांनो, बी एन एस म्हणजेच की भारतीय न्यायसंहितेमध्ये कलम एकशे तेरा हे दहशतवादी कृत्य म्हणजे काय त्यामध्ये खूप मोठी व्याख्या सांगितलेली आहे. त्याचसोबत अशा दहशतवादी कृत्यांना कोणत्या प्रकारची शिक्षा आहे हे देखील यामध्ये सांगितलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम एकशे तेरा टेररिस्ट ॲक्ट दहशतवादी कृत्य म्हणजे काय, तर whoever intent to threaten म्हणजेच की जो कोणी एखादा जाणीवपूर्वक उद्देशपूर्वक एखादं कृत्य करतोय, असं एखादं जाणून बुजून असं एखादं भीती निर्माण व्हावी अशा प्रकारचं कृत्य करतोय आणि अशा प्रकारचं कृत्य हे या आपल्या देशाच्या भारताच्या एकता, अखंडता, विविधता तसेच भारताचं सार्वभौमता तसेच भारताची सुरक्षा तसेच भारताची आर्थिक सुरक्षा यांना हानी पोहोचवतोय, भीती निर्माण करतोय, दहशत निर्माण करतोय. तसेच अशा कृत्यामुळे भारतातील नागरिकांना तसेच भारतातील इतर नागरिकांना, व्यक्तींना तसेच शेजारील राष्ट्रांना दहशतवाद निर्माण करून गोंधळ माजवतोय, तसेच दहशत निर्माण करतोय, भीती निर्माण करतोय. तर अशा व्यक्तीला, अशा व्यक्तीच्या कृत्यामुळे जर निरपराध लोकांचे प्राण गेले असतील, जीवितहानी झाली असेल तर अशा व्यक्तींना त्यांच्या कृत्याप्रमाणेच फाशीची शिक्षा तसेच जन्मठेपेची शिक्षा आणि दंड यामध्ये सांगितलेला आहे. तर मित्रांनो, तसेच अशा प्रकारच्या कृत्यामुळे जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला नाही परंतु इतर प्रकारच्या इजा आणि गंभीर इजा झालेली आहेत तर अशा वेळेस कमीत कमी पाच वर्षे आणि जास्तीत जास्त जन्मठेपेपर्यंतची शिक्षा या कायद्यामध्ये सांगितलेली आहे. तर थोडक्यात यापूर्वीच्या भारतीय दंडविधानमध्ये I P सीमध्ये दहशतवाद म्हणजे काय, टेररिस्ट ॲक्ट म्हणजे काय व त्याबाबतची शिक्षा ही त्या कायद्यामध्ये सांगितलेली नव्हती. तर या नवीन कायद्याप्रमाणे दहशतवाद म्हणजेच की टेररिस्ट ॲक्ट म्हणजे काय याची व्याख्या ही कलम एकशे तेरामध्ये सांगितलेली आहे. खूप व्यापक आणि मोठी व्याख्या आहे. त्याचसोबत याच एकशे तेरा कलममधील उपकलम दोनमध्ये प्रत्येक गुन्ह्याच्या प्रकारानुसार त्याची शिक्षा सांगितलेली आहे.
परंतु यामध्ये कमीत कमी पाच वर्ष आणि जास्तीत जास्त जन्मठेपेपर्यंतची शिक्षा आहे अशा गुन्ह्यामध्ये की ज्या गुन्ह्या गुन्ह्यामध्ये व्यक्तींचा जीव किंवा प्राण किंवा जीवितहानी झालेली नाही आणि जीवितहानी वगैरे झालेली असेल तर अशा गुन्ह्यामध्ये फाशीची शिक्षा व जन्मठेप अशी तरतूद केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बी एन एस म्हणजेच की भारतीय न्यायसंहितेमध्ये आपण नो नवीन कोणतं कलम आलेलं आहे ते पाहिलं. कलम एकशे तेरा हे दहशतवादी कृत्य म्हणजेच की टेररिस्ट ॲक्ट याबद्दल सांगतं. आत्ताच काल परवाचाच आपला जम्मू काश्मीर येथे पहलगाम येथे झालेला जो दहशतवादी हल्ला आहे त्याला एन आय ए सारख्या भारताच्या सर्वोच्च संस्था देखील त्याचा तपास करत आहेत. त्याचसोबत आता यापुढे बी एन एस प्रमाणे सुद्धा अशा आरोपीवरती गुन्हा नोंद होणार. अशा आरोपीवरती जर ते जिवंत सापडले तर अशा आरोपीवरती गुन्हे नोंद होणार, अशा आरोपीवरती न्यायालयात ट्रायल चालणार. तर मित्रांनो, बी एन एसमध्ये कलम एकशे तेरा हे दहशतवादी कृत्य टेररिस्ट ॲक्ट याबद्दल आणलेले आहे. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली? माहिती आवडली असेल तर Advocate pravin wagh हे चॅनेल सबस्क्राईब करावे. धन्यवाद.